Bhaskar जाधवांना विरोधी पक्षनेता करणार नाहीत असं मत शिंदेसेनेचे मंत्री Uday Samant यांनी व्यक्त केलंय. आक्रमक नेत्याला शांत करण्यासाठी ठाकरे सेनेनं केवळ पत्र दिलंय असा खोचक टोलाही त्यांनी लगावलाय. यावरूनच आता Bhaskar जाधवांनीही सत्ताधाऱ्यांना प्रत्युत्तर दिलंय.
Bhaskar Jadhav साहेब हे एक आक्रमक नेते आहेत. अतिशय विधानसभेचा, विधान परिषदेचा त्यांना अनुभव दांडगा आहे आणि अशा आक्रमक नेत्याला शांत करण्यासाठी UBTनं फक्त पत्र देऊन ठेवलं आहे की विरोधी पक्षनेता त्यांना करावं, पण ज्यावेळी खऱ्या अर्थानं करण्याची ज्यावेळी विरोधी पक्षनेता वेळ येईल त्यावेळी ते त्यांना करतील असं मला वाटत नाही. लॉलीपॉप असं म्हणणार नाही. लॉलीपॉप असेल तर त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील.
ती वेळ पडल्यास माझं नाव घेणं की न घेणं, परंतु सरकारनं स्वतःचं काम तर करावं, विरोधी पक्षनेतेपदाची निवड तर लावावी. त्यामुळं उद्धव साहेब माझं नाव घेतील की अन्य कोणाचं नाव घेतील तो आमचा अंतर्गत प्रश्न आहे. त्यावेळेला त्या संदर्भामध्ये आपण भाष्य करू, परंतु सरकारनं पहिल्यांदा विरोधी पक्षनेतेपदाच्या निवडीचा कार्यक्रम लावला पाहिजे, त्यानंतर त्यावर भाष्य करणं उचित होईल.